विश्वासानं घरात घेतलेल्या अल्पवयीन मुलानंच घर लुटल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. ओळखीच्या घरातच हात साफ करत अल्पवयीन चोरट्यानं 18.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने आणि रोख 30,000 रुपये चोरले होते. लक्ष्मीपुरी पोलिसांनी सातत्यानं पाळत ठेवून अल्पवयीन चोरट्याला ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यानं चोरीची कबुली दिल्याचं पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. Kolhapur आतील शनिवार पेठेतील सोन्या मारुती चौकात शुभांगी म्हेत्रे राहतात. त्यांच्या घरात ओळखीचा शालेय मुलगा यायचा. या कुटुंबाचा त्याच्यावर विश्वास होता. मात्र त्या अल्पवयीन मुलाच्या मनात वेगळंच कारस्थान शिजत होतं. त्या मुलाला म्हेत्रे यांच्या सांपत्तिक स्थितीबद्दल माहिती होती. दागिने रोकड ठेवण्याच्या जागाही त्याला माहिती होत्या. त्यानुसार 25 ते 31 मे दरम्यानच्या कालावधीत टेरेसवरून म्हेत्रे यांच्या घरात प्रवेश करून अल्पवयीन चोरट्यानं 18.5 तोळे वजनाचं सोनं आणि 30,000 रुपयांची रोकड चोरली. दरम्यान शुभांगी म्हेत्रे यांना दागिने आणि रोकड चोरीला गेल्याचं लक्षात आलं. त्यांनी लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार दिली होती. पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांनी या चोरीचा छडा लावण्याच्या उद्देशानं सोन्या मारुती चौकात खबऱ्यांचं नेटवर्क तयार केलं. दरम्यान पोलीस कर्मचारी किशोर पवार, प्रीतम मिठारी, गजानन परीट यांनी संशयितावर लक्ष ठेवलं. संबंधित अल्पवयीन मुलगा येत्या 4 ते 5 दिवसात चैनी करत असल्याचं आणि पैसे उधळत असल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेऊन पोलिसांनी चौकशी केल्यानंतर त्यानं शुभांगी म्हेत्रे यांच्या घरात चोरी केल्याची कबुली दिली. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 15,30,000 रुपये किमतीचे दागिने आणि रोकड जप्त करण्यात आली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड, हवालदार मंगेश माने, प्रतीक शिंदे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी केली.